महाराजांचं नाव घ्यायचं, त्यांच्या अपमानाचे आरोप करत महाराष्ट्रापुढे गळे काढायचे, पण त्यांच्याच नावाने एका अख्ख्या शहराची वाहतूक वेठीस कशी धरायची हा विरोधकांचा खेळ दाखवेल छत्रपती संभाजीनगरातील क्रांती चौक. एकोणीसशे त्र्याऐंशी पासून शहराची ओळख असलेल्या क्रांती चौकातील महाराजांचा पुतळा रस्ते रुंदीकरणासाठी हटवण्यात आला. पुलाच्या रचनेवरून राजकारण झालं. महाराजांचा अपमान नको म्हणून उड्डाणपूल मधोमध फाकवून वळसे देऊन पुलाभोवतून बांधण्यात आला. यात नव्या जुन्या आराखड्यांचे खेळ, टेंडर्स, कंत्राट खेळून झाली. मग पुतळ्याची उंची पुलापेक्षा जास्त हवी, नसता महाराजांचा अपमान होतो अशा सबबींनी नव्या चबुतऱ्याचं कंत्राट, टेंडर्स असे अर्थपूर्ण उद्योग झाले.
क्रांती चौकात असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची उंची वाढवण्याची मागणी मराठा क्रांती मोर्चाने केली आहे. दोन्ही बाजूने उड्डाणपूल असल्यामुळे पुतळा बऱ्याचदा दिसत नाही, त्यामुळेच पुतळ्याची उंची वाढवण्याची मागणी केली जाते.
सगळं होऊन पुतळा विराजमान होणार तर निकृष्ट बांधकामामुळे बांधलेला पूल पाडून नव्याने बनवावा लागला. आताही क्रांती चौकाला भेगा पडत असतात, त्यांच्या बातम्या होत असतात. घोटाळ्यांचे गवंडी शहराला असली साधनं देऊन विरोधात बसून महाराजांच्या अपमानाची ओरड सोयीस्करपणे करत असतात.